आणि सांगता नाही हालत म्हणून. तर दत्त मंदिर वरती या असा हैसर पार्किंगची व्यवस्था केलेली असा, पण मग पे अँड पार्क असं. हे बघा, ही ह्यापासून ही पूर्ण पार्किंग असं त्यापर्यंत. आता पुढे जाऊया ना आपण. गर्दी तर भरपूर असा, वरती असा दत्त मंदिर. तर दत्त मंदिर बाकी गर्दी असा, हैसर ना आपण पुढे जाऊया बघूया. चला, तो आपलो हे असणार निंबू सरबतवालो असणार, पकवाज वादक पाटकर, तो असता दरवेळेस दरवर्षी असता. हे बघ हे बघ हे बघ, स्मोक बिस्किट बरंच काय असं ऐकला तरी नशीब मेरा मोठी गाडी ना आणलं. तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर आज पोचलो हे बघ, कोणा ओळखीचो माणूस दिस आता बघा, सांगा आता कोणा ओळखीचो दिसता ना. तर मग ओळखीची माणसं भेटतात आमका हयसर. तर असे आम्ही करत दिला आज पाटगावात, कारण पाटगाव दत्त जयंतीचा उत्सव आहे ना खूप मोठा होता. हम्म तर पाटगाव दत्त जयंतीचा उत्सव खूप मोठा होता, त्याच्यासाठी आपण पाटगाव दिला. तर मग आज ह्यो जर प्रयत्न आपल्याला आवडला असत, मागच्या वर्षी पण इलो होतो आणि आत्ताचा जो प्रयत्न आहे तो जर तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल चॅनलवरती पण सबस्क्राईब करा. चलो thank you. तर चॅनल का पण सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि माका जर इंस्टाग्राम I D follow करूच असाल तर KOKANASATHI अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो हे बघा, काही जर ते खाज्यांचे असे गरमागरम खाजे आहेत ना, ते असे रसरशीत मस्त बनवतात आणि ते स्टॉल्स असत, इतर सगळेच स्टॉल असतात जास्त करून हैसर. मग ते पुढे आता वरती लाव की मग कडे किंवा जे धागे वगैरे असतात त्यांचे स्टॉल असतील. बघा दाखवतोय. हो हे धागे आहेत, कडे आहेत, तांब्याचे कडे आहेत, पितळेचे कडे आहेत. चंद्रकोर असं रे, चंद्रकोर असं एक फोटोज आहेत आणि विठ्ठल रुक्मिणीचं ते मूर्ती असत, जास्त करून ते गाड्यांसाठी वगैरे जे घेतात त्यासाठी. त्याच्या व्यतिरिक्त दरवर्षी आपण जेव्हा येतात तेव्हा काहीतरी वेगळ्या गोष्टी असतात हयसर. आज हयसर आता जे हळद कुंकूम वगैरे आहे ना ते पण पुढे असतील. मसाल्याचा पदार्थ एवढा वरपर्यंत जर घेतला नाही, मसाल्याचे स्टॉल्स असतात हयसर.
असला घेतला म्हणून काय परत काय
ह्यांनी काय आणलं नाही आहे, आवळे असतात हयसर. त्याच्या व्यतिरिक्त पूजेचे जे सामान आहे ना, थाळी वगैरे, अगरबत्तीपासून नारळ वगैरे असेल, फुल हार, त्यांच्यासाठी हैसर असतात. हैसर दुकानामध्ये असतात. हळद हळद नाही, कुंकू वगैरे किंवा जे आपण शेंदूर बोलतो ना ते हैसर असं, म्हणजे हळद पण असं. बरेच ते हे भर भरपूर भडक आहे. हे काय आहे?
हे चॉकलेटी कुंकू आहे.
हा, हे पण कुंकूच आहे, हे पण कुंकू आहे, ते काय.
चॉकलेटी कुंकू आहे. बांगर ही एक आहे, ती एक आहे.
आणि हा
ती हळदीचं, ही अष्टगंध.
हा अष्टगंध आहे, शेंदुरी कलर आहे, आणि ती हळद आहे.
हे बांगर
ही काय सगळी
अच्छा छान. तुम्ही कुठून येता?
पंढरपूर, पंढरपूर.
हा, पंढरपूरवरून येता तुम्ही?
तुम्ही बरे आहात ना?
आपले अजून एक जण होते, ते पण पंढरपूरवरूनच यायचे, त्यांचं पण हेच आहे. कारण हे पंढरपूरहून जास्त लोक येतात कल्याणला. ते दुर्गाडी म्हणून जो किल्ला आहे ना, त्या दुर्गाडी किल्ल्याला येतात ते. भरपूर मोठं स्टॉल असतं, दुकान असतं त्यांचं. त्यांचा पण व्हिडिओ केला, हा त्यांचा पण केलाय व्हिडिओ मी.
दोन चार दुकान आहे त्यांची मोठी.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. अजून कोण आहेत पंढरपूरवरून आलेले हे?
आमची घरची तिथं.
तिथे देखील आहेत. अरे वा, चालेल, ठीक आहे, चला. मेन एंट्रन्स आहे सर असं. आपण मागच्या खेपेक पण बघितलं होतं, मागच्या वर्षी आलेलो तेव्हा.
हय सर, आपण आता सर्वात वरती असं टॉपला आणि ह्यो जर व्ह्यू बघितल्यास तर मग तुमका समजात की बघा खाली पूर्ण जत्रा असा भरलेली, ही एवढी मोठी जत्रा भरता तिथपर्यंत असं सर्वात मोठी जत्रा भरणारी ही एक असा पाटगावच्या दत्त दत्त मंदिराची, म्हणजे दत्तांची जी दत्त जयंतीची जत्रा भरता ही सगळ्यात मोठी हैसर मानली जाता. आपण मागच्या वेळेस तर गाभाऱ्यात गेलोच होतो, तरी पण चला ह्या वेळेस जाऊन पुन्हा आपण दर्शन घेऊन येऊ. मंदिरात असं आहे मी, तू काय असंस बरं, जे पाळणं दिसतं ना, तर मग हे दत्त श्री दत्त जन्मोत्सवाच्या वेळेस हे बांधलं जातं आणि मग ह्यांका असे झोका दिला जाता. असं मंदिराचा जीर्णोद्धार आता बऱ्याच वर्षानंतर झालेला, म्हणजे होऊन बरीच वर्ष झाली. एक साधारण एक नाही बोललो तरी आपण मागच्या वर्षी आलेलो तेव्हा मंदिराचं काम चालू होतं आणि अजूनपर्यंत मंदिराचं काम तसंच हळूहळू चालू असं. मंदिराचं काम पूर्ण नाही झालं, पूर्ण झाल्यानंतर रंगरंगोटी येईल. तरी मागच्याहून ह्या वर्षी आपल्या एक इम्प्रूव्हमेंट बरीच नजर आता. समोर ज्या खिडक्या वगैरे लावल्या आहेत त्या विंडो दिसतात, इतर काही असतात गोष्टी त्या इम्प्रूव्हमेंट असतात. ह्याच्या व्यतिरिक्त आपण पुजाऱ्यांका घेऊया.
पाय सुजला. माझं नाव आदित्य पंडित, कणकवली.
तुमचं नाव कसं आणि तुमचं नाव?
संदीप
गौरव पंडित.
अच्छा, आणि सर तुमचं नाव?
गणपत बोरे.
हां, मोर.
शिवडाव.
आणि हे तरी मंदिर भरपूर जुनं आहे ना, एक साधारण अठराशे नव्याण्णवची स्थापना आहे, म्हणजे एकोणीसाव्या शतकातली स्थापना आहे आणि आता सध्या आपण एकविसाव्या शतकात आहोत.
अठराशे नव्याण्णवची स्थापना आहे. तीन शतकं बघितली.
तीन शतकं बघितली. ग्रेट, खूपच छान आहे. आपण जाऊया आणि इतर जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा करूया, त्यांचे जे ट्रस्टचे ते असतात.
आहे आणि आणि
हां, साधारणतः अठराशे नव्याण्णवची स्थापना आहे हे माका पण माहिती आहे, मी मागच्या वेळेस आलेलो आहे.
हा बरोबर. आणि हे कसं स्वयंभू आहे, म्हणजे इथे एक ती गाय येऊन या जाळीमध्ये दूध द्यायची आणि एका एका धनगर समाजाचा माणूस होता तो पेंढरीमध्ये, त्याच्या स्वप्नात येऊन सांगितलं की इथे खोद इथे मी आहे.
स्वयंभू आहे, दूध द्यायची. अच्छा, हां हां हा, अच्छा, हां म्हणजे दृष्टांत झाला.
पण हा हा दृष्टांत झाला.
हम्म.
पण तो माणूस कसा तिकडचा असल्यामुळे तो घाबरला आणि खाली बाबा महाराज, ज्यावेळी दादा महाराज होते, ते दादा महाराजांना जाऊन भेटला की असं असं मला साक्षात्कार झालाय.
हा. हम्म. हा. अच्छा. झालाय हो.
मग ते दादा महाराज आणि त्याने मिळून तो खोदून तो बाहेर काढला पायरी, असं झालं.
अच्छा. हम्म.
त्यामुळे तसं सांगायला गेलं तर त्याचं काय राहिलं नाही, कारण हा धनगर समाजाला तो पावन होता.
हा. पावन होता. अच्छा.
पण धनगर समाज दुसरीकडे गेला आणि त्यांना सांगितल्यावर त्यांनी काढला, म्हणून धनगरचं काही राहिलं नाही.
हा. हा. राहिलं नाही म्हणजे एकंदरीत त्यांचं वर्चस्व वगैरे जे होतं ते त्यांनी हा स्वप्नात दृष्टांत झाला म्हणून.
त्याने करायला पाहिजे होतं ते, त्याने करायला पाहिजे होतं, त्याला स्वप्नात सांगितलं होतं, असं आहे.
मांडवर
आणि हे म्हणजे कसं आहे, स्वयंभू आहे.
हा.
आता एवढे एवढे या जंगलामध्ये लोक बसतात, पण
कितीचे काढायचे रे? शंभर रुपये.
बरोबर आहे.
कधी कोणाला काही अपाय होत नाही.
ज्ञान मांडवर
आम्ही मुंबईत राहून आम्हाला काही संकट
दुखापत वगैरे इजा वगैरे काय नाही.
मांडवर एकच
आलं आम्ही दत्ताचं नाव घेतो.
हा.
मानवर मानवर
अगदी मुंबईवरून येताना पण मी घेतो, जातानाही घेतो.
हम्म.
आमची सगळी व्यवस्था होते, जागृत व्यवस्था.
जागृत देवस्थान आहे ते देखील आहे आणि बरेच जण नवस वगैरे.
कोविड कोविडमध्ये एसट्या बंद होत्या.
हा. हा.
मी कासार्डीला उतरलो, दत्ताचं नाव घेतलं की येऊन पुण्यात माझ्या तीन वेळा गाडी उभी अशी राहिली, येताय ना पाटगावला म्हणून.
अच्छा. हा.
एवढं आहे, स्वयंभू आहे.
अच्छा.
फक्त तुमच्या श्रद्धा पाहिजे.
श्रद्धा पाहिजे, बरोबर. आस्था पाहिजे, विश्वास पाहिजे.
आणि पुढच्या वर्षी एकशे पंचवीस वर्ष होती
पुढच्या वर्षी एकशे पंचवीस वर्ष होतात.
आणि एकशे पंचवीस वर्ष झालेली असताना त्यावेळी देवळाचं काम पूर्ण झालेले असेल.
ग्रेट. कारण मी दोन वर्षापासून बघतोय ना मागे आपलं देवळाचं काम जे आहे ना, जीर्णोद्धाराचं काम प्रगतीपथावरती आहे, हळूहळू चाललंय.
हा, प्रगतीपथावर
एकंदरीत छान आहे.
आणि तो करून तोच घेतो.
आणि खाली
एकोणीसशे बावन्न ते दोन हजार तेरा हे देवस्थान
हा.
ट्रस्ट होते,
शासनाकडे होतं, प्रशासनाचा कारभार होता.
होत. हा. आता हा.
आता ट्रस्ट दोन हजार तेराला आम्हाला मान्यता मिळाली, योजना स्कीम
ट्रस्ट मिळाले
अच्छा.
गावामार्फत केलेली.
ओके.
तरी पण सीमेवर असल्यामुळे आम्ही पाटगावचे तीन आणि पोंभुर्ल्याचे तीन विश्वस्त.
आणि आणि तहसीलदार सातवे
विश्वस्त आहे. अच्छा, सातवे तहसीलदार असे.
सहा वर्षाचा असल्यापासून मी इथे येतोय.
तहसीलदारांना घेऊन आम्ही ते
अरे वा, ग्रेट आहे.
मोंडवरून चालत यायचो, त्यावेळी एसट्या नव्हत्या.
हा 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 हा.
देवळाचं कुपन आहे,
दहा किलो दहा दहा मैल चालत यायचो.
हम्म. आता आपले जे ट्रस्ट आहे त्याचे हे ट्रस्टीज आहेत ना?
ड्रॉवर कुठला आहे गायकवाडाला नवीन काढलाय
हा ट्रस्टी
अच्छा.
ड्रॉवर.
पूर्ण ते पूर्ण वरचंही
तोपर्यंत काय करायचं ते?
दहा वर्षाचा असल्यापासून मी इथे येतोय.
बरोबर आहे.
दोन हजार पाच मध्ये मी या यायचं म्हणजे काही याच्यामुळे मी यायचं नाही ठरवलं.
हा. हम्म.
गुरुवार होता त्या दिवशी, आणि तरी मला माझी बायको सांगते की तुम्ही दत्ताला जावा.
हा.
मी म्हटलं यावर्षी नाही जात आहे.
हम्म.
दुपारी जेवलो आणि झोपलो दत्त जयंती दिवशी.
हम्म.
आणि मला गायकवाड म्हणून स्वदेशीवाले, त्याचा काय परिचय नाही, त्यांचा फोन आला माझ्या घरी.
हा. हा.
माझ्याकडे लँडलाईन होती. बायकोने फोन घेतला, म्हणाल माणगावकर कुठे आहेत? तो म्हटलं झोपले. झोपले नाही, त्याला उठवा, दत्तजयंतीला जायचं नाही का?
हम्म.
तो म्हटलं आता कधी जाणार? मी गाडी काढतोय,
सन्मिता सुजित गोवळकर.
हा.
तुम्ही भांडुपला किती वाजता पोहोचतात? तर म्हटलं आता मी अतिरेक करणार नाही.
हे. हा.
चार वाजता मी पोहोचलो. रात्री बारा वाजता या बरोबर बारा टच झालो.
सन्मिता
जत्रे दिवशी माफी मागितली,
सन्मिता सुजित गोवळकर पन्नास.
हा.
चुकी झाली म्हणून.
अच्छा.
खूप छान अनुभव आहे.
एवढं स्वयंभू आहे,
तर हे आहे जागृत देवस्थान असण्याचं दृष्टांत.
जागृत देवस्थान आहे. तो मला घेऊन आला, मला पाचला टच झालो, माफी मागितली, यापुढे मी दोन दिवस आधी येईल.
घेऊन आला घेऊन आला. चालेल, इच्छा असली इच्छा असली पाहिजे. ग्रेट ग्रेट, चला ठीक आहे, धन्यवाद.
आणि पुढच्या वर्षी पुजाऱ्यासाठी पुजाऱ्यासाठी एक इमारत बांधली जाणार, एक ऑफिस आणि संडास बाथरूमच्या दोन्ही बाजूला सोय करण्यात.
हम्म. हा हा अच्छा, ग्रेट. म्हणजे एकंदरीत खूप छान आहे.
हां,
हा जो तुम्ही आता ज्या प्रकारे तुम्ही याचा जीर्णोद्धार करून पूर्ण फॅसिलिटी वगैरे देताय ना, आता उपलब्ध करताय सुविधा, ते खूप छान आहे. आणि म्हणजे हे कसं आहे की वाखाणण्याजोग आहे, एवढ्या चांगल्या गोष्टी होत आहेत म्हणून. धन्यवाद.
म्हणून तोच घेतोय, म्हणून तोच घेतोय आमच्याकडून.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद.
नारळ थांब थांब.
आणि आपण आत्ता ज्या ठिकाणी आलो ना ते मंदिर असं अंबाबाईचं. भरपूर दर्शनासाठी लाईन लावलेली असं. एक साईडला पालखी असा, हा ही पालखी असा. आई तुझ बाबा, आता तुझा हात सदैव असाच असू दे, तुझी छत्रछाया अशीच राहू दे. एकंदरीत संध्या संध्याकाळ नंतर आहे ना हैसरली जी गर्दी वाढता, आता हीच बघा, ही एवढी गर्दी जी चालली आहे ना, ही अख्खी गर्दी जाणार आतमध्ये असं. आणि आमचे सगळे मेंबर इले असत. अरे हा काय, ए अरे खोय, हा येणार नव्हतास ना तुम्ही सगळे? हे माका सांगितल्याने कोणच नाही येणार म्हणून खय जाणार होते? भजनांका नाटकांका जाणार होतास तुम्ही? काय तुमची नाटका? यो मोठो आमचो. तू शेतकऱ्याचो बेल्ट लावलं ना, चालत. मा मागच्या खेपे घेतला नव्हतो ना तो, फुकटचो नय. चला, हे आता तुम्ही दर्शनाक चालला आतमध्ये आज. चला, हा मी डायरेक्ट जाऊन इलोय. चला ठीक आहे. <clears throat> वरसून आता आपण मंदिराकडसून तरी पण एकदा मंदिर दाखवतोय बघा. हे सर मंदिर असा, मंदिराची श्री आशा दत्त देवस्थान ट्रस्ट पोंभुर्ले पाटगाव. तीन तीन ट्रस्टी हे पोंभुर्ले गावचे आणि तीन ट्रस्टी हे पाटगावचे असतात. अशी ह्यांची ट्रस्ट कमिटी असा. आणि थंयसर ना मग पुढे एक आणखी जिल्हाधिकारी जे असतात ना ते आणखी त्या ट्रस्टचे अधिकारी असतात, म्हणजे ट्रस्टमध्ये असतात. अशी त्यांची ट्रस्ट असा, पूर्ण ती संस्था असा. आणि आता ती कार्यरत असा. आधी कसा होता की ती गव्हर्नमेंटच्या अंडर होती, म्हणजे गव्हर्नमेंटच्या हातात होती, त्याचा सगळं कारभार जो होतो तो. आता तसं नाही, आता ते ट्रस्टच्या हातात असा. आता ह्यो जाताना बघा, ही लय लांबपर्यंत पसरली असं आहे सर पॅक. हैसर पुढे मुवमेंटच कमी झाली. इमिटेशन ज्वेलरीच्या सगळे शॉप्स वगैरे काही जास्त करून असतात आणि हे मसाल्याचे पदार्थ वगैरे असतात हैसर. आता हैसर कोण भेटतं काय माहीत, कोण ना कोण ना कोण भेटतच राहतात. त्यातले आता काय किती जण असत ते बघाल पुढे. कपड्यांची दुकानं असत. पाटकर मालवणी खाजा लाडूवाले आवळे मागच्या वेळेस भेटले होते, आवळ्यांका भेटून येऊया एकदा. आवळे भेटले होते मागच्या वेळेस पण. पुढच्या बाजू हे बघा खाजा परत आहे, अगदी गरमागरम आहे. आवळे जे आहेत ना ते मागच्या वर्षी पण आपण त्यांना विचारलं होतं. पॉपकॉर्नवाली एक गाडी असा, मसाला पॉपकॉर्न, शेंगदाणा पॉपकॉर्न, मसाला शेंगदाणा, सगळे मसाला वगैरे सगळेच मसाला लावतात ते. भाजीची पण दुकानं असतात, फळांची दुकानं असतात. हे मॉप असा कपड्यांची असतात, शूजचा असा, बरंच काय काय असं. पुन्हा मसाले भरपूर पुढे असा. आता आपण एवढा पुढे जात नाही हो, हैसरला शॉर्टकट. एकंदरीत गर्दी जर बघितलं तर लक्षात येतं ही गर्दी अशी ह्या बाजून त्या बाजून सगळे असा, तशीच गर्दी वरती असते. आणि ही दरवर्षी गर्दी असते आणि दरवर्षी याची ख्याती वाढतात, तशी ही गर्दी पण भरपूर वाढतात. आता किशोर संतोष वगैरे खय होते ना ते भेटले नाहीत अजून. आपण विचार करत होतो नाही का शोधूचा, पण जाऊ दे.
हा फोन वाज. तुमचं गाव खायचा बाळू मामा, गाव बंदिवरे, म्हणजे तिकड बंदिवरे, इकडे नाही, म्हणजे कोकणातले नाही, ह्याच्यासाठी आले खास, दरवर्षी येता. ठीक आहे. मग हे स्टॉल असतं वडापाव किंवा भजीचं स्टॉल असतं. ठीक आहे, बरं आहे बा, बरोबर लांब लांब नाही येत कोकणात आपल्या. चालेल, ठीक आहे. जिकडे तिकडे नुसते स्टॉल्स असत. हय तरी पण एक जण भेटलो आपल्या कलिंगडवाला आणि फ्रुट्स असत थंयसर. त्याच्या व्यतिरिक्त प्लास्टिकचे जे हे असतात बकेट्स वगैरे त्यांचे होते, ड्रेस असत थंयसर. या साईडला पण ओय भेटले भेटले, ज्यांका शोधताव ना तेच भेटले, नशीब भेटले. ऐसर राज असा आम्ही आता. हा तू ब मगाशी आवाज ऐकलंय, पाणी होया होता, कोणाक पाणी होया होता? हा आवा घे आवा रे काय हा अब काय ते हा काय मेन मेंबर काय ए बघ बघ ए गारो बरेच जण असत. कैसर चालला आता तो बघ, यो मंचेकर भेटलेलो तो शोधता तो बघ गेलो. काय जायचंय आवा आवा काय जायचंय? गार्डन फिरायचंय तुका गार्डन आता एवढ्या रात्री? तो बघ चल चल आपण हायवे कसावा सध्याच्या घडीक, आणि ते हायवे जे असावं ना ते आपल्या सहसा जाणवत नाही का तर मग एक पण गाडी मोठी गेली नव्हती, पण आता एक मोठी गाडी जातात त्याच्यावर समजत तुमका की आपण हायवे कसा. आणि दरवर्षी हे असंच असतं. ए बाजूक राहा रे लवकर. हा तर ही भारत पेट्रोलियमची गाडी असा. हम्म. तर मग ह्यो हायवे असा आणि लोकांका ह्या माहित नाही की ही जी जत्रा एवढी मोठी भरता ना तर ती हायवेच्या बाजूक लागून असलेला ह्याचा मंदिर आणि जवळजवळ एकशे चोवीस वर्ष झालेला ह्या मंदिर असा. अठराशे नव्याण्णव म्हणजे अठराशे नव्वदच्या शतकातला मंदिर असा, एकोणीसाव्या शतकातला, आणि एवढी मोठी जत्रा होता त्याची. ही बघा तर चला आता मित्रांनो, आपण व्हिडिओ हैसर संपूया आणि घराक आपण पण जाऊया. मग व्हिडिओ संपवतोय म्हणून मग व्हिडिओ संपवता संपवता आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचो असाल तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला आणखी मी थोडा वेळ बोलले तर माझं घसो बसणारच असं पण हाय सर निघूया. तर मित्रांनो काळजी घेवा, बाय बाय.